दिवाळीची तयारी चालू होती. उद्या लक्ष्मीपूजन होतं. दोन्ही पण सुना किचनमध्ये काम करत होत्या. दिवाळीसाठी मिठाई पण बनवली. सर्वांसाठी नाश्ता बनवला. सर्वांचं जेवण झालं. घर आवरायला दुपारचे 2 वाजले होते. आता कुठे त्या दोघीही कामातून फ्री झाल्या होत्या. किचनमधून बाहेर येतच दिव्या तिच्या जावेला म्हणजे मीराला म्हणाली, ताई, आता कामं तर सगळी आवरली आहेत. आता थोडा स्वतःसाठीही वेळ काढूया. उद्या लक्ष्मीपूजन आहे. आपल्याला पण थोडं नटायला हवं ना. आपला पण शृंगार व्हायला हवा. हो दिव्या, चल आपण पण थोडं उटणं लावूया. दिवाळीमध्ये साफसफाई करून हातपाय खूप खराब झाले आहेत आणि उद्या तर वेळही मिळणार नाही. हो मीरा ताई, पण पहिल्यांदा मी आईंकडून माझे दागिने घेऊन येते. माझा राणीहार त्यांच्याकडे आहे. उद्या कुठे आईंना मागत बसू. घेऊन माझ्या कपाटात ठेवते. उद्याच्याला पटकन घालता येईल. असं म्हणून दिव्या सासूबाईंच्या रूमकडे निघून गेली आणि मीरा मात्र तिथंच उभी राहिली. रूममध्ये गेल्यानंतर तिने पाहिलं तर सासूबाई आपला शृंगार करत होत्या. केसांना मेहंदी लावली होती आणि हातापायांना उटणं लावून बसल्या होत्या. दिव्याला रूममध्ये पाहताच म्हणाल्या, काय झालं सूनबाई, काय हवं आहे तुला? आई, मला माझे दागिने हवे आहेत. उद्या तर वेळ नाही मिळणार म्हणून विचार केला की आजच थोडे छोटे दागिने घालावे. सासूबाईंनी दिव्याला वरून खालपर्यंत निरखून पाहिलं आणि म्हणाल्या, आता तर मी उटणं लावून बसले आहे. थोड्या वेळाने देते. ठीक आहे आई, असं म्हणून दिव्या रूममधून बाहेर आली. बाहेर येऊन पाहिलं तर मीरा तिथेच उभी होती. तिला पाहून दिव्या म्हणाली, ताई, तुम्ही अजून इथेच उभे आहात? तुम्हाला आईकडून दागिने नाही घ्यायचे का? तिचं बोलणं ऐकून मीरा हसली आणि काही न बोलता आपल्या रूममध्ये निघून गेली. थोड्या वेळानंतर दोन्ही जावाजावांनी मिळून उटणं लावलं. एका तासानंतर दिव्या परत सासूबाईंकडे गेली. आई, तुम्ही दागिने काढून ठेवले? अगं सूनबाई, तू बघत नाहीस का मी माझे केस सुकवत आहे. थोड्या वेळाने काढून ठेवते. दिव्या परत उदास होऊन बाहेर आली आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागली. मीरा पण किचनमध्ये काम करत होती, पण ती दागिन्याबद्दल अजिबात काही बोलत नव्हती. रात्रीचे जेवण झाल्यानंतर घरातले सगळे पुरुष मंडळी बाहेर फिरण्यासाठी निघून गेले तेव्हा दिव्याने परत एकदा सासूबाईंकडे दागिन्याविषयी विचारलं. आता सासूबाई चिडल्या आणि म्हणाल्या, काय आहे सूनबाई, दागिने दागिने, केव्हापासून त्या दागिन्याची रट लावली आहेस? कुठे पळून जात नाहीत तुझे दागिने. थांब, आत्ता आणून देते.
सासूबाई ओरडतच त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि कपाटातून दागिन्यांचा बॉक्स घेऊन आल्या आणि त्या बॉक्सला दिव्याला दिला. दिव्याला तिच्या सासूबाईंचं हे वागणं अजिबात आवडलं नाही. तिला खूप वाईट वाटलं होतं, पण ती काहीच बोलली नाही. गपचूप दागिन्यांचा बॉक्स घेऊन आपल्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये जाऊन दागिन्यांचा बॉक्स उघडला. बॉक्स पाहून ती तर आश्चर्यचकित झाली. त्या बॉक्समध्ये तर थोडेच दागिने होते. बाकीचे दागिने गायब झाले होते. तिच्या वडिलांनी दिलेला राणीहार, सोन्याच्या बांगड्या आणि सासरच्या लोकांनी घातलेल्या हाराचा सेट, बांगड्या सगळं गायब होतं. फक्त कानातले टॉप्स, अंगठी, पैंजण, जोडवी अशा लहान वस्तूच होत्या. दिव्या बॉक्स घेऊन परत सासूबाईंच्या रूममध्ये आली आणि म्हणाली, आई, यामध्ये तर दागिनेच नाहीयेत. सासूबाई म्हणाल्या, काय बोलत आहेस तू? सरळ बघ. आई, मी बॉक्स उघडून पाहिला. यामध्ये खरंच दागिने नाहीयेत. सासूबाईंनी तिच्या हातातला बॉक्स घेतला आणि उघडून पाहिला आणि म्हणाल्या, हे काय आहेत की तुझे दागिने, अजून काय हवं आहे तुला? पण आई, यामध्ये सगळे दागिने नाहीयेत. यामध्ये राणीहार, सोन्याच्या बांगड्या आणि तुम्ही लोकांनी घातलेले दागिने पण नाहीत. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, जे दागिने आम्ही घातले होते ते माझे होते, म्हणून ते मी माझ्याजवळ ठेवले आहेत. आणि तुझा राणीहार, सोन्याच्या बांगड्यांचं सांगायचं झालं तर तुला आठवतंय, तुझं लग्न झाल्यानंतर 5 महिन्यानंतर तुझं अपेंडिक्सचं ऑपरेशन करावं लागलं होतं. त्यावेळी त्या ऑपरेशनला किती खर्च झाला होता. सगळा खर्च आम्ही केला, म्हणून ते दागिने मी ठेवले आहेत. तुझ्या आई-वडिलांनी तर आजारी मुलगी दिली होती आमचा खर्च वाढवण्यासाठी. सासूबाईंचं बोलणं ऐकून दिव्याच्या तर पायाखालची जमीन सरकली. कोणती बाई अशी असू शकते? दिव्या काही बोलणार तेवढ्यात सासूबाई पाय आपटत त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. दिव्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्यावेळी मीराने तिला सांभाळलं आणि तिला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. मीराचा हात पकडून दिव्या रडत होती. ताई, आई माझ्याबरोबर असं कसं करू शकतात? मी तर या घरची सून आहे. जर माझं ऑपरेशन लग्नानंतर झालं तर मग त्याचा खर्च माझे आई-वडील का करतील? मीरा म्हणाली, त्या काहीही करू शकतात. माझ्याबरोबर पण असंच केलं होतं. तुला थोडे तरी दागिने दिले आहेत. मला तर काहीच मिळालं नाही. ते पण फक्त यासाठी की माझं माहेर श्रीमंत नाही. माझ्या माहेरकडून यांना काही मिळाले नाही म्हणून त्याची भरपाई करण्यासाठी माझे दागिने माझ्याकडून काढून घेतले. प्रत्येक सणाला मी खोटे दागिने घालते आणि तुला माहीत आहे, त्या सगळ्यांना सांगत सुटतात की मला सोन्याची दागिने आवडत नाहीत. आता कोणत्या स्त्रीला दागिने घालायला आवडत नाहीत? दिव्या आश्चर्यचकित होऊन म्हणाली, ताई, तुमच्याबरोबर पण? दिव्याने मीराकडे चकित होऊन पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही काही केलं का नाही? मीरा म्हणाली, काय करणार, परिवार तर त्यांचाच आहे. असं म्हणून मीरा तिच्या रूममध्ये निघून गेली. पण दिव्या एवढ्या सहजपणे शांत बसणारी नव्हती. दुसऱ्या दिवशी दिवाळी होती.
दिव्या रोजप्रमाणे घरातलं काम करत होती. कोणाला काही बोलली नाही. संध्याकाळी सगळेजण तयार होऊन आपापल्या रूममधून बाहेर येऊ लागले. सगळ्यात पहिल्यांदा सासूबाई रूममधून बाहेर आल्या. त्या तर सोन्यानं चमकत होत्या. थोड्या वेळानंतर मीरा बाहेर आली. तिने खोटे दागिने घातले होते. मग दिव्या बाहेर आली. पण जेव्हा दिव्या बाहेर आली तिला पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले होते. दागिन्याच्या नावावर तिने एकही दागिना घातला नव्हता. ना हातामध्ये बांगड्या, ना गळ्यात हार, ना कानामध्ये झुमके. तिला पाहून सासरे म्हणाले, अगं सूनबाई, तू दागिने का नाही घातलेस? आज दिवाळीचा सण आहे. घरातल्या सुना शृंगार करूनच चांगल्या दिसतात आणि तू तर सुवासीन आहेस. तू गळ्यामध्ये फक्त काळ्या मण्यांची माळ घातली आहेस. जा, पहिल्यांदा व्यवस्थित तयार होऊन ये, नंतर पूजा करूया. पण दिव्या तिथून हलली नाही. ते पाहून सासरे पुन्हा म्हणाले, काय झालं बेटा, तू जाऊन दागिने का घालत नाहीस? दिव्या सासूबाईंकडे पाहू लागली. सासूबाईंनाही काही बोलता येत नव्हतं, कारण मोठी सूनबाई तर खोटे दागिने घालत होती. त्यामुळे ती सर्वांना सहजपणे सांगत होती की तिला सोन्याचे दागिने घालायला आवडत नाही. पण आता छोट्या सुनेसाठी काय बोलायचं? तेवढ्यात दिव्या म्हणाली, माझ्याजवळ दागिने नाहीयेत पप्पा, म्हणून मी अशीच पूजा करेन. बेटा, एवढे सारे दागिने तर आहेत तुझ्याजवळ. लग्नामध्ये आमच्याकडून पण तुला दागिने दिले होते आणि तुझ्या माहेरकडूनही तुला भरपूर दागिने घातले आहेत. मग तू कशी म्हणू शकतेस की तुझ्याजवळ दागिने नाहीयेत? दिव्या म्हणाली, पप्पा, तुम्ही जे दागिने घातले होते ते आईंचे होते. आता ते दागिने त्यांचे आहेत तर मग त्यांच्या जवळच राहणार. आणि राहिली गोष्ट माझ्या दागिन्यांची, तर लग्नानंतर मी आजारी पडली होती. माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन करावं लागलं होतं. त्यासाठी दागिन्यांची भरपाई करावी लागली. दिव्याने शांतीने उत्तर दिलं होतं. पण तिचं उत्तर ऐकून घरातील सगळ्या पुरुष मंडळींचं डोकं खराब झालं होतं. खास तर सासऱ्यांचं. त्यांना अजूनही समजलं नव्हतं की दिव्या काय म्हणत आहे. त्यांनी पुन्हा एकदा विचारलं, सूनबाई, तू काय म्हणत आहेस? तुला काय म्हणायचं आहे? दिव्या म्हणाली, पप्पा, तुम्हाला माझं बोलणं समजत नसेल तर तुम्ही आईंना विचारा. सासरे रागाने सासूबाईंकडे पाहू लागले. पण त्याआधी त्यांनी मीराला विचारलं, सूनबाई, खरं खरं सांग, तुला दागिने घालायला आवडत नाहीत का? का तुझ्या सासूबाईने तुझ्याबरोबर पण काहीतरी केलं आहे? मीरा आपली नजर खाली करून गपचूप उभी होती. दुसरीकडे सासूबाई काहीच बोलत नव्हत्या. हे पाहून सासऱ्यांचा पारा चढला होता. ते ओरडत सासूबाईंना म्हणाले, सुनांचे दागिने कुठे आहेत? सासूबाई चाचपडत म्हणाल्या, माझ्याजवळ आहेत.
सासूबाईंना काही बोलता येत नव्हतं. लाज नाही वाटत तुला? सणावाराच्या दिवशी पण घरच्या सुना दागिने न घालता घरात फिरत आहेत आणि तू दागिने घालून घरात फिरतेस. यांचे दागिने घेताना तुला लाज वाटली नाही? तुझ्याजवळ काय कमी आहे? तुझ्या घरच्या सुना जेवढ्या वेळी आजारी पडतील त्याची भरपाई तू त्यांचे दागिने घेऊन करणार? यापेक्षा तर चांगलं आहे की आपल्या मुलांनी त्यांच्या बायकांना घेऊन वेगळं राहिलेलं बरं. मग दागिने घालून एकटीच दिवाळी साजरी कर. आत्ताच्या आत्ता दोन्ही सुनांना त्यांचे दागिने आणून दे. सासूबाईंना काही बोलता आलं नाही. त्या आपल्या रूममध्ये गेल्या. कपाटातले दोघींचे दागिने घेऊन बाहेर आल्या. सासऱ्यांनी दोघींना पण त्यांचे दागिने दिले आणि म्हणाले, आत्तापासून तुमचे दागिने तुम्ही तुमच्याजवळ ठेवायचे आहेत आणि आता जाऊन व्यवस्थित तयार होऊन या. पूजेचा मुहूर्त जवळ आला आहे. दागिने पाहून मीराच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. ते पाहून सासऱ्यांनी विचारलं, काय झालं सूनबाई? मीरा म्हणाली, ही माझी पहिलीच दिवाळी आहे पप्पा की मी सगळे दागिने घालून पूजा करणार आहे. सासरे म्हणाले, बाळा, चुकीच्या विरुद्ध बोलायला हवं. जर तू पहिल्यांदाच हिंमत केली असतीस तर छोट्या सूनबाईला हे सगळं सहन करावं लागलं नसतं. मला माझ्या घरातल्या सुना हसत खेळत दिसल्या पाहिजेत. आता वेळ व्यर्थ घालवू नको. पटापट तयार होऊन दोघी पण या. हो पप्पा, आम्ही आत्ता जातो आणि लगेच तयार होऊन येतो. असं म्हणून दिव्या आणि मीरा दोघी पण हसत हसत आपल्या रूममध्ये निघून गेल्या. खरंच त्यांच्या सासऱ्यांमुळे दोघींची पण दिवाळी आनंदीत साजरी झाली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.